नमस्कार, मी सतीश हनुमंत कदम, राहणार शिंदेनगर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी एक छोटासा पशुपालक आहे. अडचणी होऊन गेल्या आमच्याकडं, असं जगायचं काय, काय करायचं हे मोठा प्रश्न होता. मग आम्ही परत अ, असं सावरून सावरून मग गळ्यातलं वगैरे घाण ठेवून मग आम्ही पहिली गाई, दुसरी गाई घेतली. कोरोनाच्या काळात अ, आम्हाला लय अडचण आली अशी भयान. पण त्याच्यात आमच्याकडे काय राहिलं नव्हतं, होतं नव्हतं एवढं सगळं गेलेलं. एवढ्या अडचणीतनं आम्ही कसं जायचं? मग नवरा बायकोनं आम्ही चांगला विचार केला की काय केल्यानंतर आपण सुधरू शकतो. आपल्याला चार माणसात उठत बसायचं असेल तर आपल्याकडे पैसा पाहिजे. मग आम्हाला लोकांकडे कामाला जाण्याऐवजी आम्ही जर्शी सांभाळण्याचा निर्णय घेतला आणि मग एक एक जर्शीपासून आम्ही आता सुरुवात करत दहा बारा जर्शीपर्यंत आलेला आहे. चालू परिस्थितीला जर बघायचं म्हणून तर माझं एक लाख सव्वा लाखाच्या वरनं पेमेंट दुधाचं निघतंय महिन्याच्या काठी.
पाहायला विसरू नका यशोगाथा ध्येयवेड्या पशुपालकांची.